नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यातील आग्रा रोडवरील दोन दुकानांना रात्री भीषण आग. गुजरातहून धुळ्याकडे होणाऱ्या गुटखा तस्करीवर Dhule एलसीबीची कारवाई. Dhule तालुक्यातील नांद्रे येथे विकसित भारत संकल्प यात्रा अंतर्गत कार्यक्रम संपन्न. नाताळ सणानिमित्त Dhule येथील कुष्ठरोग आश्रमात फळ वाटप. श्री दत्त जयंती निमित्त नंदुरबार येथे श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन. जानेवारी महिन्यात जिल्हा परिषद शाळांचाही रंगणार क्रीडा महोत्सव. सध्याच्या शिक्षण पद्धतीत बौद्धिक विकासाची गरज महत्त्वाची, डॉक्टर देवयानी कुवर यांचे प्रतिपादन. आणि Dhule येथील प्रथम महापौर भगवान करणकाळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील आग्रा रोडवरील दोन दुकानांना आज रात्री साडेबारा वाजेच्या दरम्यान भीषण आग लागली होती. या संदर्भात अग्निशमन विभागास संपर्क केला असता घटनास्थळी तात्काळ दोन बंब दाखल झालेत आणि पाण्याचा मारा करीत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. Dhule शहरातील आग्रा रोडवर मेसर्स आर एस पोद्दार व गुळ व्यावसायिक रामेश्वर गोपीराम यांची दुकानं आहेत. रात्री साडेबारा वाजेच्या दरम्यान या दोन्ही दुकानांना भीषण आग लागली. दुकानात लागलेल्या या आगीने क्षणार्धात आपले रौद्ररूप धारण केल्याने दुकानांसह दुकानातील वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अग्निशमन विभागाच्या दोन बंब पाण्याचा मारा करीत होते, मात्र तोपर्यंत मोठे नुकसान झाले होते. अचानक लागलेल्या आगीमुळे बाजूस असलेल्या दुकानधारकांचीही मोठी तारांबळ उडाली होती. मात्र ही आग कशामुळे लागली याचं कारण समजू शकलं नव्हतं. आग विझविण्यासाठी अग्निशमन विभागाचे विभाग प्रमुख महाजन, वाहन चालक सिद्धार्थ खैरनार, राजेंद्र लहामगे, राहुल पाटील, अमोल सरगर, श्याम कानडे, नरेंद्र बागुल, पांडुरंग पाटील, अमोल सोनवणे, संतोष शिरसाट, योगेश मराठे आदींनी मोठे परिश्रम घेतले होते. गुजरातकडून महाराष्ट्रात येणाऱ्या गुटख्याची तस्करी करणाऱ्या दोन वाहनांना साक्री तालुक्यातील शेंदवड येथे पकडण्यात आले.
या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांची चौकशी केली असता त्यांनी सदरचा माल रवींद्र साबळे राहणार पिंपळनेर तालुका साक्री यांचा असल्याचं सांगितलंय. वाहनाची तपासणी केली असता महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला सुगंधित विमल पान मसाला गुटखा तंबाखू आढळून आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहवा गुजरात राज्याकडून वारसा तालुका साक्रीकडे येणाऱ्या मार्गावर एम एच एक्केचाळीस ए सिक्स चोवीस बहात्तर क्रमांकाची पिकअप व एम एच चोवीस ए एफ शून्य चार त्र्याण्णव या क्रमांकाची कार या दोन्ही वाहनांमधून प्रतिबंधित विमल पान मसाला गुटखा तंबाखूची तस्करी होत असून सदरची वाहने शेंदवड मार्गे येणार आहेत, अशी खात्रीशीर माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक शिंदे शेंदवड गावाजवळील हॉटेल कोकणी दरबारजवळ त्यांनी सापळा लावला असता रस्त्याच्या कडेला दोन्ही वाहने उभी असल्याचे दिसले. पथकाने वाहनामधील इसमांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव विचारले असता त्यांनी पंकज कैलाश भोई वय एकतीस राहणार वृंदावन नगर पिंपळनेर तालुका साक्री, रामजतन अवधराम प्रजापती वय एकोणावीस राहणार महात्मा फुले कॉलनी पिंपळनेर तालुका साक्री असे सांगून सदरचा माल रवींद्र साबळे राहणार पिंपळनेर तालुका साक्री यांचा असल्याचं सांगितलंय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधिकारी किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Dattatray Shinde, police sub inspector Balasaheb Shinde, Sanjay Patil, Shyam Nikam, Dilip Khonde, police head constable Santosh Hire, Pankaj Khairmode, Mukesh Wagh, police head constable Shashikant Deore, Devendra Thakur, Jagdish Suryavanshi, Mahendra Sapkal, Harshal Chaudhari, Jitendra Wagh यांनी केली होती.
साईडकडनं गुजरातकडून एक दोन गाड्या आहेत, एक इको आहे आणि एक हा चारशे सात आहे. त्याच्यामधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत आहे अशी एक इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने P I L C B आणि त्यांच्या टीमने आपण ट्रॅप लावला असता आज आपल्याकडे एकूण साधारणतः एक्केचाळीस लाखाच्या आसपास आपण हा गुटखा जप्त केला. त्यामध्ये विमल पान मसाला आहे आणि व्ही वन तंबाखूचे हे सगळे गोण्या आहेत. त्याच्यामुळे तीन याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रवींद्र साबळे, हा पिंपळनेरचा साक्रीचा राहणार आहे. आणि दोन लोक जे अरेस्ट केलेले आहेत त्यांचे नाव आहेत पहिले पंकज कैलास भोई आणि समजतन अवधराम प्रजापती. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि मुख्य जो आरोपी आहे त्याच्यावर पण देखील आपण आज कारवाई करणार आहोत. धन्यवाद.
केवळ शहरी विकास योजनांच्या माध्यमातून देशाचा विकास होऊ शकत नाही. भारताचा आत्मा गावात आहे, त्यामुळे गावाचा विकास झाला तरच देशाचा विकास होईल. त्यासाठी गावाबाबत केंद्र व राज्याच्या कल्याणकारी योजना लक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, म्हणून विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम देशभर राबविली जात आहे. Dhule तालुक्यातील नांद्रे येथे या मोहिमेअंतर्गत कार्यक्रम राबविण्यात आला.
महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या अनेक कल्याणकारी योजना आहेत, मात्र त्या कागदावरच राहतात, प्रत्यक्षात त्यांची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे जनसामान्यांमध्ये निराशा येत असते. या पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य सरकारच्या कल्याणकारी योजना लक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी शासनातर्फे देशभरात विकसित भारत संकल्प यात्रा मोहिमेअंतर्गत गावागावात कार्यक्रम राबवून केंद्र व राज्य सरकारच्या कल्याणकारी योजनांची माहिती दिली जात आहे. Dhule तालुक्यातील नांद्रे ग्रामपंचायत मार्फत या संदर्भात कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम ग्राम विकास अधिकारी, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. या कार्यक्रमात ग्रामस्थांसह शाळा, विद्यालयाचे व आश्रमशाळेच्या विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवला होता. Dhule शहरातील साक्री रोडवरील कुष्ठरोग आश्रमात आज नाताळ सणानिमित्त नमुवेल पाथरे व निलेश ढालवाले यांच्यातर्फे फळं वाटप करण्यात आले. आज पंचवीस डिसेंबर ख्रिसमस अर्थात प्रभू येशू ख्रिस्त यांच्या जयंतीनिमित्त शहरात विविध सामाजिक उपक्रम राबविले गेलेत. Dhule येथील सामाजिक कार्यकर्ते नमुवेल पाथरे आणि नितेश ढालवाले यांच्यातर्फे देखील साक्री रोडवरील कुष्ठरोग आश्रमात फळं वाटप करण्यात आलीत. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कुलकर्णी, सुजिता कोतवाल, राजू सिंग चव्हाण, कुष्ठ आश्रमाचे पाठक सर, अश्विनी पाथरे, निकिता पाथरे, निलिमा पाथरे, रिया चव्हाण आदी उपस्थित होते.
या. आणि उद्या ख्रिसमस हा पंचवीस डिसेंबर ख्रिश्चन समाज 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 बांधवांचा सर्वात मोठा असलेला सण म्हणजे ख्रिसमस, नाताळ आपण त्याला म्हणतो. तर त्याचंच औचित्य साधून भाऊ नमुएल पात्रे यांनी एक चांगला उपक्रम त्यांच्या मनात आला की ख्रिसमस हा सण आपण खूप मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करतो, पण त्याआधी जे काही असे घटक आहेत दीन दुबळे गरीब गरजवंत, आपण त्यांच्याशी हा सण आपण साजरा करू, आपला जो आनंद आहे आपण तो त्यांच्याशी शेअर करू, अशी त्यांच्या मनात संकल्पना आली. आणि त्या अनुषंगाने सन्माननीय भाऊ पाठक यांचं जे आश्रम, यांचं या ठिकाणी कुष्ठरोगी आश्रम ही त्यांची सेवा चालू आहे अनेक अशा कित्येक वर्षांपासून. ही त्यांची तिसरी पिढी आहे आणि खूप अशी चांगली सेवा करत आहे. त्यांच्या त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांनी हा या ठिकाणी फळ वाटपाचा उपक्रम राबवण्याची संकल्पना ठरवली आणि सन्माननीय कुल कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं. तसेच आमच्या सन्माननीय रेव्हरंड सुनीता कोतवाल या आमच्या पाळकीनबाई यांना देखील या ठिकाणी बोलवण्यात आलं. त्यांचे त्यांचे सहयोगी श्री राजू राजूभाऊ त्या व त्यांचे मिसेस या, तसेच काही हरणमाळ या ठिकाणचे बांधव, तसेच ॲम्ब्युलन्स नमो ॲम्ब्युलन्स सर्व्हिस सर्व्हिसेसचे त्याचे सहकारी या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी त्या- त्यांनी उपस्थिती नोंदवली आणि हा एक छोटासा असा कार्यक्रम चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज या ठिकाणी साजरा होत आहे. धन्यवाद.
नंदुरबार जवळील लहान शहादा येथे संत श्री दगाजी बापू आणि संत श्री आसारामजी बापू यांच्या कृपा आशीर्वादाने आज सोमवार दत्त जयंती उत्सवानिमित्त श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त सकाळी अकरा वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली.
सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता भागवत ग्रंथासह भव्य शोभायात्रा काढण्यात येईल. कथेचे निरूपण कोठले खुर्द येथील श्रीराम मंदिराचे हरिदास उज्ज्वल वसंत जोशी महाराज करणार आहेत. दररोज दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत कथेची वेळ आहे. शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता भगवान श्री गोपाळकृष्णांचा अवतरण महोत्सव होईल. सर्व धार्मिक उपक्रम शांताई निवास प्रांगण, लहान शहादा, तालुका नंदुरबार येथे होईल. सोमवार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता श्रीमद भागवत कथा सप्ताहाचा समारोप होईल. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात येईल. लहान शहद्यासह पंचक्रोशीतील भाविकांनी श्रीमद भागवत कथा सप्ताहाचा लाभ घेण्याचं आवाहन संयोजक सौ पुष्पा भरत पाटील, भरत बंधू पाटील, सौ हर्षा नरेंद्र पाटील, नरेंद्र मणिलाल पाटील, स्वाती महेंद्र पाटील, महेंद्र मणिलाल पाटील, दिव्या नितीन चौधरी, नितीन भरत चौधरी आणि समस्त पाटील परिवार लहान शहादा यांनी केले आहे. Dhule जिल्हा परिषदेच्या लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सवाची रंगत जानेवारी महिन्यात पाहायला मिळणार आहे. या महोत्सवात पहिल्यांदाच सहभागी होण्याची संधी जिल्हा परिषद शाळेतील पहिले ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मिळणार असून पाच क्रीडा प्रकारात विद्यार्थी सहभागी होऊ शकतील. विद्यार्थ्यांच्या सुरुवातीच्या क्रीडा स्पर्धा केंद्र आणि तालुका पातळीवर खेळविण्यात येतील. लांब उडी, उंच उडी, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे आणि चारशे मीटर धावणे या प्रकारात विद्यार्थ्यांच्या स्पर्धा होतील. केंद्र व तालुका स्तरावर स्पर्धा होतील. विजेत्यांना जिल्हा पातळीवर खेळण्याची संधी मिळेल. अंतिम यादी आठ जानेवारीपर्यंत शिक्षण विभागाकडे येईल. जिल्हास्तरीय स्पर्धा एकवीस जानेवारीला सकाळी साडेआठ वाजेपासून जिल्हा क्रीडा संकुलात सुरू होतील. प्रत्येक तालुक्यातील पंधरा विद्यार्थी याप्रमाणे एकूण साठ खेळाडूंना क्रीडा महोत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल. विजयी बारा विद्यार्थ्यांना पारितोषिकं देऊन गौरविण्यात येईल असा सीईओ शुभम गुप्तांनी घेतलेल्या बैठकीत निर्णय झालाय. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवावा असे आवाहन शिक्षण अधिकारी रिपीट असे आवाहन शिक्षण अधिकारी यांनी केले आहे. Dhule शहरातील दाते रिजन्सी येथे यश ज्ञान अबॅकस व वैदिक मॅथ इन्स्टिट्यूटचा वार्षिक बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी रणजितराजे भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले होते. तर अध्यक्षा श्रीमती डॉक्टर देवयानी कुवर यांनी सध्याची शिक्षण पद्धती व सध्याच्या युगातील शिक्षण याविषयी माहिती दिली होती. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती डॉक्टर देवयानी कुवर, शिक्षण विस्तार अधिकारी, प्रमुख अतिथी म्हणून श्री रणजित राजे भोसले, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस Dhule जिल्हा, Dhule शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर दीपकजी खोरे, आदर्श पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य Shri H Z Pinjari sir व आदर्श इन्स्टिट्यूटचे अधीक्षक Shri R N Patil sir उपस्थित होते. यश ज्ञान इन्स्टिट्यूटच्या संचालिका यांनी प्रास्ताविक सादर केले.
यश ज्ञान इन्स्टिट्यूटची वाटचाल व सध्या सुरू असलेल्या सर्व शाखांची माहिती दिली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री रणजित राजे भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती डॉक्टर देवयानी कुवर यांनी सध्याची शिक्षण पद्धती सध्याच्या युगातील शिक्षण बाबतीत व त्यात बौद्धिक विकासाची गरज किती आवश्यक आहे याची माहिती सांगितली. इन्स्टिट्यूटमधील वर्षभरातील सर्व यशस्वी व गुणी विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती दिशा काकडे मॅडम व आभार प्रदर्शन श्रीमती जिग्ना शहा मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इन्स्टिट्यूटमधील सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. Dhule शहरातील गल्ली नंबर दोन येथील तेली पंचायत भवन येथे काल सायंकाळी पाच वाजता प्रथम महापौर भगवान करणकाळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. बैठकीत समाजाच्या प्रलंबित विषयांवर चर्चा करण्यात आली होती. आयोजित बैठकीत श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करणे, श्री संत जगनाडे महाराज पुण्यतिथीनिमित्त महिला समित्या व पुरुष समित्या गठीत करणे, तसेच आयत्या वेळी येणाऱ्या विषयांवर चर्चा करणे आदी विषयांसंदर्भात चर्चा करण्यात आली.
पाचशे रुपये इतक्या समाज बांधवांनी या ठिकाणी पुण्यतिथीसाठी रोख रक्कम आपल्याला या ठिकाणी. श्रावण चौधरी एकवीसशे रुपये, युवराज महादेव चौधरी एकवीसशे रुपये, गोविंद भाईदास चौधरी.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. धुळ्यातील आग्रा रोडवरील दोन दुकानांना रात्री भीषण आग. गुजरातहून धुळ्याकडे होणाऱ्या गुटखा तस्करीवर Dhule एलसीबीची कारवाई. Dhule तालुक्यातील नांद्रे येथे विकसित भारत संकल्प यात्रा अंतर्गत कार्यक्रम संपन्न. नाताळ सणानिमित्त Dhule येथील कुष्ठरोग आश्रमात फळ वाटप. श्री दत्त जयंती निमित्त नंदुरबार येथे श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन. जानेवारी महिन्यात जिल्हा परिषद शाळांचाही रंगणार क्रीडा महोत्सव. सध्याच्या शिक्षण पद्धतीत बौद्धिक विकासाची गरज महत्त्वाची, डॉक्टर देवयानी कुवर यांचे प्रतिपादन. आणि Dhule येथील प्रथम महापौर भगवान करणकाळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.